अजिबात काही पण नाही केलं. असं घालून दिला काजळ मी रोज घालत जाईन की पिल्ल्या. सगळं पुढं आल्या उठून आल्या झोपेत ना मागणं. हा आला. काय होतंय ग तुला? आता लयच लाडात आली ग. होय ग, मग अशी काय झालत? सगळ्या वाड्या कुरुस कुरकुर कुरकुर केली हिने. तर बघा मग अशी वड्या हे केल्या. गप क्या ग, सबका ठेवून तुला एक. आणि पसारा हे आवरला सगळा. आणि इथं वड्या बघा फॅनच्या हवेला थोड्या ठेवल्या होत्या, म्हणलं थोड्याशा आटरून येतात मग कडक होत्या. तर आता ह्यांनी आल्यात बघा, साडेसात वाजल्यात आणि मी आता व्हिडिओ सोडणार आहे वड्या केलेला. आणि हा व्हिडिओ उद्याच्याला. येताना ह्यांनी आणलंय माळवं, तिकडं असं माळवं आणलंय. काय काय आणलंय वरनं दिसतंय, बटाटे, लसूण, कांदा, ककडी, शेवग्याच्या शेंगा, मे मेथीची भाजीच म्हणते. ह्यांनी दरवारीने मेथीची भाजी आणतात. मी ह्यांना रात्री म्हणलं होतं शापूची भाजी आणा, मला लय आवडते बघा. ह्यांनी कधीच आणत नाही. तर वासले भारी येते ह्या भाजीची पण. खाली सोडलं तर गप आणि थांबके आता. आणि कवाळ पण घेऊन आल्यात, कशाला काय माहिती. शापूची भाजी बघा, तुला खायची का? वासले छान येते ह्याची, खायची हा. तर आता हे सगळं माळवं मला नीटनाटकं ठेवावं लागलं. शेवग्याच्या शेंगा, दोडका, आणखीन कोथिंबीर, लसूण, कांदा सगळं एकत्र आणलंय मिक्स. सगळं नीटनाटकं काढून ठेवावं लागलं पिशवीमध्ये भरून. इकडं पण आणखीन एक पेंडे आहे, दोन चार भांडे पडल्यात मागाची घासाची, ते घासाची. राजूसाठी भात करायचा, चपात्याची कणिक मळायची, चपात्या करायच्या आणि भांडी घासाय पाणी नाही. आता साडेसात वाजल्या तर कधी होईन ते माहित नाही. आता दुर्गाला बघत झेपते का भाजी, झेपते अंगात आले का काय, अंगात आले हिच्या, उशिरला का हिच्या अंगात. किती छान अशी ती भाजीची. तू खा बर कच्ची. ही पिटुकला मला लय वैताग देत ले. हा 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 गप. कशी घाण झाली किचन वाटा, कसं करायचं, कोण आवरायचं हे? सारखी मध्ये मध्ये धाड पाडते. हा नाटके करू नको. हिच्यामुळं मी किचन वाटा माळवं ओतलं होतं सगळं, लसूण, कांदा, बटाटे आणि ते सगळं भरून ठेवलंय बघा. आणि मोठ्या पिशवीत शेंगा, वाटाणं, भेंडी, मिरची सगळं तसंच ठेवलंय, कारण ही मिरची खाईन म्हणून. बाकीचं कोथिंबीर, शापूची भाजी सगळं नीटनाटकं ठेवलंय. डाळिंब, बीट, अद्रक सगळं भरून ठेवलंय. बाकीचं म्हणलं उद्या भरावं. आणि पसारा आवरायचा, पाणी पण आलंय नळाला. म्हणलं भांडे घासाव. आय काय होतंय? फ्रीज उघडायला जायचं असेल ना, बिघडतो सारखा उघडला. तिथं ह्यांनी ओलं मुग आणलं करा आलेले. पहिले कोथिंबीर पिशवीत ठेवायची. घे चल. गॅस पुसायचा. हिला रडायला लागले म्हणून दूध द्यावा म्हणलं. काय घे की त्याला मी किती वेळ झाला हक्का मारते, तिची आहे नाही घरात अभ्यास घ्यायला. आणि ते वाळव ठेवतो इकडं. दुर्गाने किती राडा घातला, कपडे घेऊन खाली फेकली. ह्यांना घ्या म्हणते, कुठं घ्या त्याचं तर बसतात माझ्या आपदा बघत. भांडी घासायची, सगळं नीट करायचं, कणिक मळायची, भाजी करायची, चहा करायचा गॅस नीट करून. वाजल्यात किती आठ, कुठला टाइम चहाचा. दुर्गाला पेरू घेतलाय, पेरू चिरून द्यायचा दुर्गाला. अभ्यास आहे जिथं बघा तिथं राडा केला. ह्यांनी जेवत होतं इथं टेबलवर ताट घेऊन सगळं इथंच आहे.
दादा बघ ना किती गणित मी
किती पण आवरा, काहीच नीटनाटकं राहत नाही.
हो ना, चल
हो आता हातपाय धुतल्यात तू, आता एवढ्यात अभ्यास कर. हा चला घेते स्वयंपाक उरकून.
ते आता घेऊन चाललोय याला.
सगळा राडा आवरून झाला. मगाशी बघितलं होतं तुम्ही किती घाण होती सगळी. किचन पण आवरलं, वाटलं होतं पडतीस ना राडा आवरून झाला तर भाजी आधी टाकावं शिजाय, मग भांडी घासा. पण पाणी लय कमी आलं होतं, भीती वाटली पाणी जायची. किचन आवरली की भांडी घासली. आणि हे इतक्या भांडी घासूस तर तिकडं अश्विनी ताईच्या घरी होते. आता एवढ्यात आली बघा, माझ्या मागणं आली. आय माहिती कशाला घेतलाय, लवकर इकडं व्हायचं. घेते भांडी सगळी खाली फेकते, पाणी घेते नाही तर खाली होते फरशी. हो माग करू दे बाया नीटनाटकं, भूक लागली आधीच तर राहतो. आता म्हणते जेवाय दे मम्मी. सगळं झाडून हे घेतलं स्वच्छ, सगळीकडला पसारा आवरला. चहा करायचा होता पण नाही केला, फिल्टर भरायला लावलाय बघा. आतापर्यंत भाजी शिजली असती नाही तर. इकडला पण राडा आवरला. ह्यांनी गेला खालच्या घरी, सांगून पण गेलं नाहीत. इकडं पण रा दुर्गाने बघा तिकडं भाजीपाला नीट करू सब घर आवरूस तर ओमच्या डब्यातलंच खायला सांडलं. सगळ्या सोप्या भाज्या कवर काढला मी पण नीटच नाही टाकला. इथले कपडे पण ह्यांनी खाली टाकली होती. हाणाची का धरून मम्मीला वैताग देते. एक काम करू एक एक वाढू. बघा साडेआठ वाजले, किती वेळ झालं मी काम आवरते बघा. माळवं हे ठेवायचं, पसारा आवरायचं. शेंगा हे मगाशीच नीट केल्या. चला पड दिस ना आता भाजी टाकते फोडणीला. दुर्गा मला भाकरी करून द्यायच्या काय, वैताग द्यायचं ना. डब्यावर चढणार, टेबल घेणार सरकीत, टेबलवर चढणार, उभा राहणार, गॅसला हात लावणार. लय वैताग देते लय. आता म्हणलं जरा तोंड हातपाय धुवा आणि स्वयंपाकाला लागा. ह्या ह्या ट्याव ट्याव करायला लागले. पप्पाच्या मागं नाही लागली, पप्पा गेला एडिटिंग करायला. थोडं आलं पण नाही लेकराला घेतलं. कसं घेणार जाऊ तर पोरगी जातच नाही त्यांच्याकडं. आय राधो तिकडं अभ्यास करतात अश्विनी ताईंच्या घरी.
दुर्गाचे फोटो काढला.
काय झालं तर का दुर्गाने आज सकाळच्या बारी गंध पावडर केलंय. तर बघा आज दुर्गा माऊला आज मी काजळ पण घातलंय आणि ओम तिला खेळवतोय. ओम पण तयार आहे शाळेत जाण्यासाठी. गंध पावडर हे केलंय, आंघोळ हे करून मस्तपैकी आवरून बसलाय.
माझ्या दुर्गाचा फोटो काढला.
काढू की थांब की, मगापासून ती आबवतोय फोटो काढायचा म्हणून म्हणलं थांब म्हणलं.
काढला.
तर बघा आता नऊ वाजून गेला, तर सगळं आवरलं. त्याला भात दिला होता मी खाण्यासाठी, त्याने भात पण खाल्ला. पण म्हणतोय मला मम्मी चहा प्यायचा आहे, चहा दूध आहे का नाही? दूध काय आलं नाही, रात्रीचं दूध आहे बघ, मसाले दूध केलेलं ते पी गरम करायला ठेवलंय. दुर्गा माव खेळते, ही लय हुशार झाली या. तिला म्हणलं दुर्गा डोळ्यात काजळ लावायचं का? हं, पप्पासारखी झोप लागली काय परत? म्हणलं बघू वर कर, मांडीवर घातला लगेच बघते. म्हणलं ह्या डोळ्यात घातलं, आता ह्या डोळ्यात घालायचं दुर्गा, लगेच अशी मान फिरवती. पी दे की मला, पी दे की बा. मी तर म्हणलं आज पप्पाला कुठं दिवस उजडला. सकाळी लवकर उठलो होतो साडेसहा वाजता, तर उठून परत झोपल्यात. आंघोळ करा म्हणलं तर नको. आज मी राधूला बघा आज भात दिलाय, भात दिलाय खायला असा एकदम गाळ शिजवला होता कुकरला. तिच्यात थोडं थोडं आणखी पोटात दुखतंय म्हणलं तीन टाइम काय भाकर नको. आणि दूध पण गरम केलंय बघा, एवढंच आहे. ओमला देते प्यायला. तर मी आता देवघर काढलंय घासण्यासाठी, देव ठेवल्यात पाटावरती. म्हणलं आपलं घासून घ्यावं, लय खराब झालंय. इथं वात पण लावलेली उदबत्ती, इथलं पण घासायचंय म्हणून पाटावरती ठेवल्यात. घासाच्या टायमाला पाट बाजूला वाढताय. उदबत्तीने आणि वातीने तेल सांडून खराब झालंय. हे सगळंच घासायचं लय खराब झालंय. स्टीलचं असलं की किती पण घासा, किती नीट करा, खराबच होतंय. मी धूप पण लावली होती बघा, उदबत्ती धूप विजून गेलं, लय वेळ झाला ना. सकाळी पूजा केली आठ वाजता. तर सगळं आवरून झालंय, दोन चार भांडी घासायच्यात आणि स्वयंपाक करायचा आहे. ओमच्या डब्याला पण भातच देणार आहे, शाळा लवकर सुटणार आहे आज महिना अखेर. चला आता किचन आवरून घेते, राडा झालाय किचनवर आता लय. ओमला शाळेत लावायचं दहा वाजता. तर आता बघा दूध पण आलंय, बरं झालं आलं, कारण ओमला चहा दूध प्यायचं होतं म्हणून इथं मी चहा पण केला आणि दूध पण तापायला ठेवलाय बघा. आणि ओमचा डबा पण भरून तयार आहे इकडं. आज काय चपाती भाजी नाही, जे राधाला केलं ते छाला पण दिलंय भात आणि मूग बघा मिठाचं तळलेलं. काय झालं देते की चहा, थांब की. आणि दुर्गा माव इथं आहे. दुर्गा सगळा राडा घालायला लागले, दुर्गा खालचं सामान काढून हे काय लागले. चहा प्यायचा द्यायचं म्हणून देते घोडभर, बाकीचं दूध देते. तर तिला काय कळतंय तर चहा का दूध आहे. चला आता चहा देते लेकरांना. चला ओमला बघा चहा खारी खायची आहे, त्याला सगळं पचतं, राधूलाच काय पचत नाही अजिबात काय खाल्लेलं. देऊ ना मग. तर अशी सकाळच्या पारी अशी घाई असते बघा, एकाला एक एकाला एक काय पण करावं लागतं. आता हे दूध राहिलं का रे प्यायचं? भांडी घासायच्या, स्वयंपाक करायचा, साडेनऊ वाजल्या. साखर सांडली दुर्ग्या माऊनी इथं.
हे किचन वाटा सगळा खराब आहे आपला, तसा धुतलाय पण ते टिपकं टिपकं पडलं सगळ्या ह्याचं कशाचं पण साखरेचं कुठं म्हणा कोथिंबीरचं. स्वयंपाक केलेला सकाळी, भात केलेला. चहा बिस्किट खाऊन झाला या दोघाचा आणि त्यांच्या नादाने मी पण थोडा चहा घेतला बघा. तर ओम पावणे दहा वाजून गेल्या, दहाच मिनटं कमी दहा वाजाय. उठव पप्पाला, जा उठव म्हणा पप्पांना. सायकलीला खटापटा करत बसल्यात. कपडे खराब होते ना ओम, गपकी बाह्या तुझे पण कपडे पांढरी तर. आणि मी सकाळीच कपडे धुवून टाकलं, आठ वाजताच कपडे धुवून टाकल्यात आज लवकर. वाळतच नाही तर काय, ह्यांनीच तेवढं बिना आंघोळीचं राहिल्यात. दुर्गा माऊ ए ओम चल, हो दप्तर भरलंय तुझं, चल चल. डब्बा पाटी पेन्सिल सगळं टाकलंय. होय वा ओ हा उठा की, असला झोपलाय तो असला. दहा वाजल्या, पाचच मिनिटं कमी तरी उठाना पप्पा उठाना म्हणून एकटाच निघालाय न सांगता. बरं झालं बघितलं तरी, काय खेळताय काय माहिती तिकडं. सगळं पुढं आल्या उठून आल्या झोपेत ना मागणं. हा आला, किती हाका मारून वैताग आला.